केस भर गाजरा डाव भर नजरा कॅप पण नाही. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा. तालुक्यात पुढे फिरलेच नाही, फक्त दिल्लीत मुजरा करीत बसले. ही उपमा त्यांना निश्चितपणे तंतोतंत लागेल. कारण खेड तालुक्यामध्ये आज आमदार साहेब असेल, आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेब असेल, अजितदादा असेल, आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आज कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी तालुक्याला उपलब्ध झालेला आहे. लांबच कशाला, शेजारी असणाऱ्या हुतात्मा राजगुरूच्या स्मारकासाठी या महायुती सरकारच्या माध्यमातून आज जवळजवळ 150 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. तीन नगर 250 कोटीच्या आसपास झाला आहे. पहिल्या टप्प्यात मला असं वाटतं 164 कोटीचा झालेला आहे. तीन नगरपालिका असतील, खेड, आळंदी, चाकण, या तिन्ही नगरपालिकेमध्ये यांचे योगदान काय? बऱ्याच गावांनी तिथं फिरकले सुद्धा नाही. कैलासराव, आपण तुम्ही असतील, मी असेल, राजू शेठ असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून आपण तिघांनी एकत्र काम केलंय आणि तिघांनी उपसभापती म्हणून आपण काम केलंय. तालुक्याचा कानाकोपरा आपल्याला माहिती आहे. आपल्या तालुक्यात एकूण 385 बूथ आहेत, 163 ग्रामपंचायती आहेत, 104 विकास सोसायटी आहेत, 105 बूथ संस्था आहेत. तालुक्यात आगळी असणारी मार्केट कमिटी आहे, इतर संस्था सुद्धा गावच्या ग्रामपंचायती असतील, स्थानिक स्वराज्य संस्था, तसं पाहिलं तर आज जवळजवळ 95%, 95 नाही 100% हे मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाच्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या ताब्यात आहे. जर आता तशी आकडेवारी पाहिली, आळंदीला 24 बूथ, 23 बूथ मला असं वाटतं, खेडला 24 आणि चाकणला 26 बूथ. इतर ग्रामीण क्षेत्राच्या मानाने पाहिलं तर या तिन्ही शहरात आज जवळपास निम्म्यापेक्षा जास्त मतदान या शहरामध्ये आहे. आपल्याला सगळ्यात जास्त लक्ष केंद्रित या तिन्ही शहरात करायचे. त्याचबरोबर ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या असल्या गावामध्ये त्या ठिकाणी करायचे. आजच्या सगळ्यांनी जर आपल्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक काम केलं तर काही ठिकाणी त्यांचे काही बूथ सुद्धा लागणार नाही, राजशेठ बूथ सुद्धा लागणार नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे. आणि आता ते थोडक्यात अफवा उठवायचं काम त्यांच्याकडून जास्त चालू आहे, त्यांना त्यांचं काम करू द्या. ज्यावेळेस गाव दौरे आपले चालू होते, तुम्ही आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रत्येक गावात त्याचा लेखाजोखा त्या गावामध्ये आपण घेऊ. तुम्ही या गावात आला होता, किती निधी दिला आहे, किती वेळा आले, आपल्या पक्षाचे पदाधिकारी हे प्रत्येक प्रत्येक गावातले आहेत. आणि मी तर बघायला तर आपण सगळ्यांनी जर एकत्र बसून नियोजन केलं राजू शेठ, तर आपण पदाधिकारी प्रमुख संपूर्ण तालुक्यामध्ये दौऱ्यामध्ये फिरू, परंतु आपल्या एकेका कार्यकर्त्यांनी त्याचा त्याचा जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा मार्केटच्या पदाधिकाऱ्यांनी त्याचा पंचायत समिती गण असेल किंवा शहरातले जे पदाधिकारी असतील त्यांनी त्यांचे गट गण जर सांभाळले तर कोणत्याही प्रकारची अडचण आपल्याला निश्चितपणे दादाला अधिकचं मताधिक्य देण्याला अडचण येणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.